महान भारत केसरीचं भव्य दिव्य मैदान आज पार पडतं मित्रांनो. आणि या मैदान मैदानातील गट क्रमांक बावीस सुटला. या गटामध्ये पळत होता छत्रपती संभाजीनगर एक्स्प्रेस लखन आणि त्याचा पायरा होता बैजा. हाच तो बैजा मित्रांनो जो कोरेगावच्या हिंद केसरी मैदानात चिमण्यासोबत पळाला होता आणि गटाला सुट्टा निकाल घेतला होता, पण गाडी फॉल झाल्यामुळे गटाला हार झाली होती. पण मित्रांनो, आज पुन्हा एकदा बैजा सज्ज झाला होता आजच्या या महान भारत केसरी मैदानात लखनसोबत, छत्रपती संभाजीनगरचा लखन. मित्रांनो, ही ही जोडी आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये पाहताना पाहायला मिळाली. एस एस लावायला जाऊन तुम्ही गट क्रमांक बावीस पाहू शकता. मित्रांनो, या गटामध्ये पळत असताना सुट्टी एक नंबर झाली होती आणि सुट्टीपासून ते निकालरेषेपर्यंत तुफान असं स्पीड लागला होतं. स्पीड वाढतच होतं आणि निकालरेषेपर्यंत जा जाईपर्यंत तुफान स्पीड लागला होतं आणि तुफान असे वेगात या जोडीने सुट्टा निकाल घेतला आहे आणि सेमीसाठी पात्र. मित्रांनो, एस एस लावायला तुम्ही गट क्रमांक बावीस पाहू शकता. लखन आणि बैजाने सुट्टा निकाल घेतला आहे आणि सेमीसाठी पात्र. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत काय आहे? ही गाडी आज गोलाला दिसेल का? एक नंबर कोण करेल? सम्राट ह्याने सुद्धा गट क्रमांक दहामध्ये गटपास सुट्टा निकाल घेतला आहे आणि आत्ताच लखनने सुट्टा निकाल घेतला आहे. एक नंबर कोण करेल? कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.